लाईक करतो, कमेंट नाही पण करतो.
नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज पुन्हा एकदा मित्रांचा प्लॅन झाला आहे, म्हणजे आमच्याच घरी आहेत, मिसळपाव बनवण्याचा प्लॅन झाला आहे. तर सर्वजण आता थोडे कामामध्ये बिझी आहेत. तर आजचा व्हिडिओ आपला असेल मिसळपावचा. रेसिपी वगैरे कशी असते काय हे आजच्या व्हिडिओमध्ये दाखवेल आणि थोडी मजाक मस्ती एन्जॉय सर्व मित्रांसोबत असेल. तर आजचा व्हिडिओ पण खास असेल, नक्की पूर्ण व्हिडिओ बघा.
मिरची मिरची
हे आपल्या पोराने आता घपला केला नाही, कुकर लावला नाही, पण कुकरला रब्बर लावला नाही आणि शिटी कशी होत नाही बोलतात
अरे
आणि कांदे कापतायत.
दुसऱ्या मला पण शिकव आता कांदा
अरे
असं आपलं बारीक बारीक बघ, बारक्याचा कसा आपले बघ, माझे आणि बारक्याची कॉपी आहे, सेम कॉपी.
हा आपण कामं केलेली
हे सारखा आपण कधी जेव्हा इमर्जन्सीवर असावं नाही तर कसला. ताई भेटली, ताई कुठे गेली?
खाली गेले ते.
काय वाटत
काय बोलतो?
बंडे लक्षात ना तुला द्यायला
बोल बोल, काय चालतं?
ना चालू केलेस ना?
आठ आले दिलं.
अरे रसा पुरेल, रसा चिवड्या बरोबर रसा पुरेल का चिवड्या बरोबर?
थांब थांब,
बस होईल. किती जण आहेत?
8 जण.
होईल, बस होईल.
चिवड्या बरोबर रसा.
होय ते
मित्रांनो, हे बघू शकता कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता आणि लसूण आहे. एवढं सर्व झालं आहे, कापून ठेवलेलं आहे, रेडी आहे. आणि इथे कोशिंबीर वगैरे ती काय नंतर टाकायची आहे.
षटकार मारला ना.
आणि आजची रेसिपी करून बनवणार आहे दीपेश. दीपेश म्हणजे अगोदरच्या आपण ब्लॉगमध्ये बघितला होता, 35च्या पार्टी जी केली होती आम्ही, त्यामध्ये चिकन बनवलं होतं. आणि हे पंटर लोक आपला अगोदरचे व्हिडिओ बघतात आहेत.
केच केच काय
नाही नाही, 20 रुपये काय मायनस.
अरे असं जरा माहिती का, तुम्ही 5 बॉल सोडून मॅच हे केले,
तेल पण घेतात अंदाज.
मॅच सोडली.
बाहेर ना आता.
5 बॉल करायचे. हा ते नाही, ते लय राग आलेला.
दोन पाहिजे.
दोन पाहिजे.
बटून मी मी
हा बटन पडते सेम आहे.
आता कांदा टाकून घेतोय अगोदर.
गावात पडतात दोघं दोघं पाहिजे.
<laughs>
हा.
तसे आम्ही क्लासला इथे बघायला गेलो ना क्लास, तर आपला आवडला त्याविषयी.
कधी गेला?
तुला याच्यात काय पाहिजे ते?
हे कुठे गेला? पाहुणा गेला. पाठवलं पाहुणा.
किती सांगितले पाव?
70.
फक्त टाकून
बस. त्याच्या आला कुठे गेलेला?
काय काय टाकलं? अजून लसूण पेस्ट
आज रे.
आलं लसूण पेस्ट आणि अद्रक
तू कुठे गेलास त्या दिवशी?
किंवा
कुठे गेलेला?
काम काढले इकडे.
कांदा कशाला कापतोस?
लागेल ना तुला?
बस झाला.
मग बघा पाहिजे तर ग्रेव्ही
टोमॅटो वगैरे टाकलाय आता.
मग वाटण जा.
गावावरून.
सकाळी गेला होता ना गावी आणि आता आला पण लगेच संध्याकाळी.
गुरु तुझा कोणता?
आणला मानगावचा
मानगाव.
सुहाना मसाला.
आपला मिसळ मसाला.
मिसळ मसालाच नाव आहे त्याचं.
हा मिसळ पाव मसाला आता.
हा.
हा लाल टिका वेगळा आहे आपला.
बघ बघ, येते ते.
54,000चा कॅमेरा आहे तो. 54,500.
हा वाला कमी टाका.
आणि तिला ऑफरमध्ये दिलं ना त्याने.
ऑफरमध्ये 27ला आहे. विचार त्याचं आता काय करू.
घे मग.
GoPro Hero 10.
हा.
लाल लाल कसं दिसतोय. घ्यायला काय ना रे, भीती वाटते भेंडी चांगला नाही आला तर मग.
चेंज करून भेटेल, वॉरंटी असेल त्याच्यावर लिहिला असेल सगळा.
असे रिटर्नला किती दिवस आहे काय माहिती.
बस सगळा चेक कर. तू मागवलंस ना ऑनलाईन? मागवलंस ना कधी ना कधी?
मॅच हरला.
कधीतरी मागवतो, पण जास्त नाही ऑर्डर करत, चांगलं येत नाही तर प्रोडक्ट.
हा बरोबर. पॅकिंग करता खोलताना तो व्हिडिओ हे करायचा, व्हिडिओ काढायचा.
आणि बेकार असतात कधी कधी येतात.
पण झोपलो.
बेंच नादच नाही. बंटी जाणार होते. संपल्यावर वे दर्शा मारी करतो, दर्शा दर्शा.
अरे मी आज बॉल कसला अडकवले.
दर्शना शिकवा कोणतरी ना खेळायला.
बोला ना.
तो उड्याले मारतो, उड्याले.
कबड्डी खेळूया, कबड्डी खेळूया आस्ते आस्ते.
हे पुढे आवाज खालचे वर येतील.
बॉल होता बघ.
खालचा वरती येईल.
जर पडला ना तो हायटीच्या वर जातो, असा बॉल होता.
ते नको.
बाकी आता बघा सिरिंग बिरिंग.
खालचे.
गोलू मी रेकॉर्ड केला, हा बोलला आता ते.
रेकॉर्ड.
रेकॉर्ड.
ब्रेकिंग.
गोलू काय पण बोल, बसता आता बाहेर भेंडी.
जरा खेळायला
मस्त लाल लाल झाले, लाल लाल.
एवढा आम्हाला एक प्लेअर भेटेल ना.
असंच खायला भारी वाटेल रे.
असंच करायचा.
तुझं एक
टाकू?
हा.
तर तुला आता होते.
पण त्याचा पण फिक्स नसतो. तेच ना. आणि एवढे आपल्या एवढीची एका लाईनी पोरं
आपण मोजताना 11 काय 12 पण होतात. पाच असतात. पाचच्या वर ना, आणि तिच्या संडे गेला पाचच्या वर कोणच नव्हता खेळायला.
असं द्यायचा, असंच ठेवायचं.
एवढं पुरं ना?
नाही, हवं पाणी तापलं म्हणून.
तेच बोललो.
जेवढी पातळ तेवढी चांगली असते.
हा, पातळच खूप आहे.
तो बॅटिंग बघितलं ना, तो ग्रीन वाला आला होता.
सूर्यगड वागताय.
चलो.
आल्या आल्या कामाला लावलंय राकेश मोरेला.
हो.
सर्वांचा हात लावायचा आहे थोडा थोडा. जा तू पण जा. अरे त्याला नाही हात लावायचा आहे, <laughs> काम करा थोडं थोडं.
अरे हात लावला, हात लावला.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
हा, दिसला तुम्ही. हात लावल्याबद्दल thank you त्याला.
हे बाई कांदा कम खालो पहिला बोलतो.
नाही नाही.
यांच्याच घरातून घेऊन कोण असते?
वराडली, वराडली ग.
अरे भाई, क्यों खोल दिया लॉक?
लॉक क्यों खोल दिया?
आए हैं ये कहाँ से आए हैं? ये चौथे माले से आए हैं और ये पहले माले से आए हैं ना?
ये आधा मानव है.
पत्त्याला पत्त्याचा नंबर आहे पत्तू बाई ना.
बोला, बोलिये, बोला.
ठेव स्पीकरवर. बोला, असतो बारीला.
गोलू गोलू गोलू.
आपण टोप संपवू शकतो तो एकटा म्हणून तिथं बसलेला आहे. तर गाईस, इथं खूप आहेत आपले दीपेश मांजरेकर, वानलोशी संघाचे कॅप्टन.
कोणत्या संघाचे?
वानलोशी.
म्हणजे?
त्यांचा गावाचं नाव.
गावाचं नाव आहे.
ते पाहू दे याला, चालू कर बसा बसा ते मागे तुझ्या.
ना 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 ना.
किती पाव?
बटन लावतात त्यांना.
दे त्याला दे.
15-20.
चालू कर बोल.
चालू कर.
ठीक आहे, चालू कर.
गुरु चालू कर.
No no.
No no no, अरे बटर पाव 15 आहे ना.
पच्चा आहे का कसा आहे?
मीठ लागलाय का?
कच्चा आहे का कच्चा आहे?
पच्चा आहे.
भरपूर.
काय आहे, कसं आहे बोलते?
मीठ
अहो, असं बोलला मला समजलंच नाही काय ते.
तो आपल्याला तेवढाच आहे.
तो एवढंच आहे बारीक.
अरे तू एवढाच आहे, रस्ता जरा वाढवा पाहिजे होता.
असं दिसतोय बघ लाल लाल.
पाणी ठेवलेला होतो आता गरम करून.
ह्याच्यात काय आणलं?
आता वाढू शकतो.
हे काय ते?
एवढा एवढा तरी पाहिजे.
हा त्याच्यावरची.
पण तेच जाईल आता.
हे नाही, चल, बाजूला.
बस होईल रे.
ठीक आहे.
किती लावू? आठ.
रस्ता येत नाही.
हे ताई, ती ताई.
ताई खाली गेली, ताईकडे.
ताईला पण द्यायचे.
किती? अरे सगळे पाच, पाच, किती जण?
आहे.
हे
हे पण देतात.
आता नाचत होता ना, नाचत होता, त्याने हे का केलं?
हे काम कर ना, फासन लागायचं.
बारक्या.
हा, पहिले.
बारक्या, एक प्लेट आण.
असं ते वरनं टाकतील ना.
बोलू बघ काय करतोय मागे, काय करतोय?
हा चांगला आहे.
बारक्या, एक प्लेट अजून लागल.
का?
9 आहे तिथं, 8 प्लेट.
प्लेट किती आहे?
सगळ्यांना वाट्या धान दे द्या.
तिथे आहे ना एक अजून एक असं.
ठीक आहे.
उद्या राख्या जायचं ना आपल्याला?
हा बाय, आज लवकर जायचं.
जायचं ना?
12 वाजता पोहोचायचं.
10 वाजता निघू आपण.
तू पण चाललाय?
हा, माझं झालं तर झालं, नाही तर
बघायचं, ट्राय तर करा.
ट्राय करायला काय
सिंपल बनवून जा.
सिंपल ना, आपलं आहे तसं बनवा.
काम कसलं पण असलं ना तरी करायचं, याला ते सांगतो राख्याला.
नंतरला घेल लागलं.
एकदा जॉब भेटत नाही.
20-30 हजार रुपये.
नाही तर माझ्या क्लासमध्ये ॲडमिशन घे, होणार रे हे, नाहीतर माझ्या क्लासमध्ये ॲडमिशन घे आमच्या इथे. माझ्या क्लासमध्ये नाही, आमच्या इथे.
मोठ्या.
हे बाबा, एवढा पाव मला नको ते तू का? ते गोल्याला दे.
हे गोलू.
ते याला जातो, मच्छी मार्केटच्या स्टेटचा सहा सहा बरोबर आहे, वरचे फर्स्ट फ्लोअरचे.
हा,
माझी बहीण ना मला झिंगा काढायला माहिती काय?
सकाळी बघितलं, बहिणीला घेऊन आलास तुम्ही.
कुठं बघितलं तू? नाही, ह्याला का नाही बघितलं, ह्याला का नाही सांगितलं असेल.
कोणी?
एवढे काय असं?
हे असे वाकडे झाले. जमणार नाही मला.
नाही नाही, प्लेट नाही दिलं.
दे, दोन दे इथले मला.
हा बोलता. अरे इकडे आहे, बाहेर आहे.
गोल्या बोल.
आणि काय?
हे घे, अजून घे.
डिश म्हणून डिश दे 50%.
चारला ते काय का?
हे डिश दे.
पार्टी करते जरा बाहेर आहे.
कुठे गेला हे बावला?
अरे लिंबू पिला, ये लिंबू दे.
हा, लिंबू घे आपल्याला.
ए बाय.
लिंबू घे.
व्हिडिओचा शेवट मी आज करतोय, म्हणजे काल व्हिडिओ शूट केला होता पण आज करतोय, आज ऑफिसमध्ये आल्यानंतर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ मी रेसिपीचा जो होता तो इथेच संपवतोय. अशाच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण भेटू नवीन व्हिडिओसोबत. चला.